नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप या आमच्या यूट्यूब चॅनल तुम्हाला गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, झेंडू सर्व 20 ते 25 प्रकारच्या फुलांचे बाजारभाव आपण आपल्या चॅनलवर अपडेट करत असतो आणि शेतकऱ्यांना एका क्लिकवरती हे बाजारभाव पाहावयास मिळतात. पण बऱ्याच शेतकऱ्यांनी SMS केले, काही शेतकऱ्यांनी फोन केले की जे तुम्ही बाजारभाव टाकताय, झेंडू असेल, शेवंती असेल, आस्टर असेल किंवा गुलछडी असेल, जे बाजारभाव जे तुम्ही टाकताय ते सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत टाका, जेणेकरून आम्हाला ज्यावेळेस व्यापाऱ्यांना माल द्यायचा त्यावेळेस आम्हाला कळेल की बाबा किती रुपयांनी माल पुढं दिला पाहिजे. पण शेतकरी मित्रांनो, काय होतं की मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं आता तर मार्केट पहाटे 5ला चालू होतं आणि दुपारी 2 वाजेपर्यंत संपत असतं. जे बाजारभाव आपण अपडेट करतो ते सकाळचे बाजारभाव वेगळे असतात, दुपारचे वेगळे असतात आणि 11-12 नंतरचे बाजारभाव हे वेगळे असतात. त्यामुळं बाजारभाव आपण जे टाकत असतो हे बाजारभाव आपण 1:30 ते 2 वाजता बाजारभाव अपडेट करत असतो. आणि सकाळी एकदा मार्केट, पुणे गुलटेकडीचं मार्केट सकाळी एकदा 4ला चालू झालं पहाटे, 4-4:30 पासून कस्टमर चालू होतात, ते अगदी दुपारी 2 ते 2:30 वाजेपर्यंत मार्केट चालतं. तसं मार्केटचा नियम 2 वाजेपर्यंत आहे दुपारी. आणि मग काही माल गुलछडीचा पहाटे येतो 5 वाजता, काही माल 10 वाजता येतो, काही माल 11, 11:30, 12 वाजता येतोय. म्हणजे 3 टप्प्यामध्ये माल हा मार्केटमध्ये येत असतो. सकाळचा झेंडू मार्केटमध्ये येतो 4-4:30ला, तो आदल्या दिवशी तोडलेला असतो, त्याचे बाजारभाव वेगळे होतात. नंतरचा झेंडू मार्केटमध्ये येतो, काही फ्रेश माल तोडून येतो, तो 10-11 वाजता तोडला जातो, मार्केटला येतो, त्याचे बाजारभाव वेगळे होतात. म्हणजे शेतकरी मित्रांनो, काय होतं की मार्केटमध्ये जो माल येतो तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आष्टर सर्व माल हा 2 ते 3 वेळेस, म्हणजे सकाळचा एकदा येतोय, 9 वाजता एकदा येतोय, 11ला येतोय, परत काय 12, 12:30ला सुद्धा माल मार्केटला येतोय. आणि मग कधी माल फ्रेश येतोय, कधी माल शिळा असतो. त्यामुळं जे बाजारभाव, हे बाजारभाव शेतकऱ्यांना सरासरी काढली जाते. म्हणजे सकाळचा झेंडू 80 रुपये विकला असेल, दुपार झेंडू काहींचा 70 रुपये विकला जातो, काहींचा फ्रेश 100 रुपये सुद्धा विकला जातो. पण मार्केटमध्ये आपण जे बाजारभाव अपडेट करतो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये असतात, म्हणजे कमीत कमी आणि जास्तीत जास्त असे आपण अपडेट करत असतो. आणि ते तुम्हाला बाजारभाव 1:30 ते 2 वाजता मी तुम्हाला सर्व 20 ते 25 प्रकारचे फुलांचे बाजारभाव तुम्हाला <clears throat> Memane कृषी आमच्या युट्यूब चॅनल दाखवत असतो. त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी खाली काही कमेंट केल्या, व्हिडिओला कमेंट केल्या, काही शेतकऱ्यांनी फेसबुकला असेल, काही शेतकरी व्हॉट्सअपला, काही शेतकरी फोन करतायत. प्रत्येक शेतकऱ्यांचे फोन उचलणं शक्य नाही, प्रत्येक शेतकऱ्यांना व्हॉट्सअपला रिप्लाय देणं शक्य नाही. त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवला का बा शेतकऱ्यांना समजलं पाहिजे नक्की मार्केटची सिच्युएशन काय आहे किंवा बाजारभाव आपण लवकर का अपडेट करत नाही. सकाळी सकाळी जर तुम्हाला बाजारभाव मी अपडेट केले, सकाळी समजा 100 रुपये झेंडू गेला किंवा सकाळी 80 रुपये झेंडू गेला आणि समजा सकाळी त्या शेतकऱ्याची 100 कॅरेट मार्केटमध्ये असतील आणि जर 20 कॅरेट 100 रुपयाने विकली तर बाकीची जे 80 कॅरेट आहे ती जर 40-50 विकली तर ते ज्या पट्ट्या बनवल्या कशा जाणार. म्हणजे शेतकऱ्यांनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे की मार्केटमध्ये आपला माल किती आहे, मार्केटला क्वालिटी मालाची कशी आहे. आणि बऱ्याच वेळा मी शेतकऱ्यांना सांगत असतो की तुम्ही मार्केटमध्ये जा, म्हणजे आपण जे बाजारभाव अपडेट करतो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या शंका त्यामध्ये निघतात की बाबा आज मार्केट जास्त झालं, 10 रुपयांनी तुमचं मार्केट कमी आहे. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्रत्यक्षात मार्केटमध्ये जा, तुमचा माल कसा आहे, बाकीच्या शेतकऱ्यांचा माल कसा आहे, त्यामध्ये आपल्या मालाची प्रत कशी, बाकीच्या शेतकऱ्यांच्या मालाची प्रत कशी आहे, बाकी शेतकरी मालाची पॅकिंग कशी करतात, बाकीचे शेतकरी काही कॅरेटमध्ये आणतात, काही शेतकरी पिशव्यामध्ये, काही ऑर्डर कशामध्ये माल <clears throat> मार्केटला आणत असतात. म्हणजे तोडलेला माल मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने तुमचा गेला पाहिजे, त्याची विक्री मार्केटला कशी होती तुम्हाला घर बसल्या समजणार नाही, त्यासाठी तुम्हाला मार्केटला जावं लागेल. मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे मालाची, मार्केटमध्ये आवक कशी, मार्केटमध्ये तुम्हाला चार गोष्टी समजतात की बाबा आता आस्टरची आवक कशी आहे, आस्टरचा माल आपला माल कसा आहे आस्टरचा, किंवा आपला झेंडूचा माल कसा आहे. बाकी शेतकरी सुकून माल झेंडूचा आणतात, आपला ओला माल मार्केटला आहे, मग आपला 30 रुपयांनी जातोय, बाकीच्यांचा 50 रुपयांनी जातोय, काहींचा 100 रुपयांनी मार्केट. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही मार्केटला जात नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही की बाबा मार्केटचा अभ्यास काय आहे, मार्केटमध्ये जी फुलांची विक्री होते, विक्री कशी होते, चार चार दलांच्या ओळखी होतात, त्यामधनं तुम्हाला थोडेसे आयडिया मिळून जाणार आहेत. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ म्हणण्याचा आपला उद्देश होता की बाबा शेतकऱ्यांना ह्याच गोष्ट सांगायची होती की जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव उशिरा काय येतात किंवा बाजारभाव आपल्याला लवकर अपडेट करणं का शक्य नाही की आपण सगळं म्हणजे सकाळचं मार्केट असेल 9 ते 10चं मार्केट, 11चं आणि सगळं एकत्र करून आपण तुम्हाला त्यामध्ये जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव शेतकरी मित्रांनो मी अपडेट करत असतो. शेतकरी मित्रांनो, बाजारभावामध्ये तुम्हाला अजून वेगळ्या काही फुलांचे बाजारभाव जर पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, रोजच्या बाजारभावाचा तुम्हाला कितपत फायदा होतोय कमेंट करा, अजिबात विसरू नका. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनलवर आपण गेली 1.5 ते 1.75 वर्ष झालं बाजारभाव अपडेट करतोय. काही शेतकऱ्यांना नक्कीच त्याचा फायदा होतोय आणि जास्तीत जास्त फुल उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.